तील उद्योजक मिलिंद खुडे व शिल्पा खुडे यांना "Excellence in Spices and Pickles" हा पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते देण्यात आला आहे. आत्ता आपल्यासोबत ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया काय आहे.
अर्थातच आनंद झाला आणि हा पुरस्कार खरं तर माझ्या एकट्याचा नाही, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा आहे. त्या सहकार्याच्या मध्ये एक मुख्य सहकारी म्हणजे माझी अर्धांगिनी आहे आणि दुसरे म्हणजे हे टीमवर्क आहे. जे पण जे काय आम्ही माल, तो काही चांगल्या प्रतीचा माल बनवून ग्राहकांपर्यंत जी नेण्याची जी काही प्रोसेस आहे, त्यामध्ये जे जेवढे सहकारी जे काही काम करतात या सगळ्यांचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आमच्या ग्राहकांचा पुरस्कार आहे. हा आमचा नसून किंवा आमच्या कंपनीचा नसून आम्हाला एवढे वर्ष जे ग्राहकांनी जे काही प्रेम, आमच्यावर विश्वास दाखवला, प्रेम दिलं आणि आमचा माल अत्यंत आनंदाने ते घेतात आणि आम्हाला सपोर्ट करतात, त्यामुळं हा पुरस्कार खरं तर त्यांचा आहे असं मी मानतो.
तुमचं हे जे अ, शाही नीती ब्रँड आहे त्याविषयी काय सांगाल?
शाही नीती ब्रँड, मी मी फूड सेक्टरमध्ये किंवा मसाल्याच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मी पंचवीस वर्ष काम करतो. माझी सेकंड जनरेशन आहे. माझ्या आईकडनं मला याचं मार्गदर्शन भरपूर मिळालं आणि शाही नीतीमध्ये आम्ही विविध प्रकारचे मसाले तयार करतो. मग आपल्या महाराष्ट्रात जास्त जाणारा जो कांदा लसूण मसाला आहे, संडे मसाला आहे, गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे, काळा मसाला आहे आणि विविध प्रकारचे अनेक मसाले असे आम्ही तीस पेक्षा जास्त प्रॉडक्ट आम्ही बनवतो.
नवीन काय चालू?
आम्ही लोणच्यामध्ये काम करतो, पापडमध्ये काम करतो आणि आता आम्ही रेडी टू ईटमध्ये चकली, तयार भाजणी चकली आम्ही आता रिसेंटली आम्ही आता मार्केटमध्ये लॉन्च केली. त्याचा प्रतिसादही फारच चांगला आला आहे.
यापेक्षा अजून काही वेगळं करण्याचं तुमचं भविष्यात नियोजन आहे का?
हो, नक्कीच. आम्ही रेडी टू ईट सेगमेंटमध्ये आम्ही भरपूर आता प्रॉडक्ट आणण्याचा आमचा मानस आहे. आणि जसं आपण म्हणतो की खाद्य संस्कृतीला मरण नाही, हे रोजचा अत्यावश्यक, रोजच्या जीवनातला एक अत्यावश्यक भाग आहे. आणि लोकांना चांगलं तुम्ही जर प्रॉडक्ट दिलं तर लोक आवर्जून त्याचा त्याला प्रतिसाद चांगला देतात.
ह्या यशाचं तुमचं नेमकं गमक काय आहे?
यशाचं प्रत्येक व्यवसायाचं मी असं गमक समजतो, मी थोडक्यात सांगतो की आपण तीन गोष्टींवर याचा भर दिला पाहिजे. एक म्हणजे कसोटी, त्यानंतर हातोटी आणि सचोटी. म्हणजे जो काही तुम्ही इन्ग्रेडियंट घेता ते तुम्ही कसोटीने घेतले पाहिजे, त्याला एक कसोटी तुम्ही लावली पाहिजे, चांगल्या गुणवत्तेचा तुम्ही काय केला पाहिजे. त्याच्या हातोटी म्हणजे त्याच्या त्यानंतर जो तुम्ही माल बनवता किंवा काही पदार्थ बनवता, त्याची एक विशिष्ट हातोटी ती चांगली तुम्ही त्याच्यावर अभ्यास करून तयार केली पाहिजे आणि सचोटी म्हणजे सच्चाईनी हा सगळा माल जो काही तयार होतोय हा तुम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे.
ताईंसाठी एक छोटासा प्रश्न होता. ताई, अ, तुमचा यामध्ये नेमका रोल काय आहे या सगळं नि- अ, शाही नीती मसालेमध्ये?
अ, लग्न झाल्यापासून मी या व्यवसायात आहे. म्हणजे सपोर्टिव्ह भूमिका आहे माझी. मी प्रोडक्शन अकाउंट्स आता हँडल करते आणि बाकीच्याही ज्या जमतील त्या सगळ्या गोष्टी, लेबर्सचं सगळं मी हँडल करते.
धन्यवाद.
धन्यवाद, आपण आलात.
शेवटी.
बरं.